दंडवत प्रणाम. महानुभावांची अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल तृतीया या तिथीला साजरा केला जातो. यावर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे आज आहे. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जात असून याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला असे म्हटले जाते. या दिवसाने एका युगाचा म्हणजेच कृतयुगाचा अंत आणि दुसऱ्या युगाचा त्रेत अर्थात सत्ययुगाचा प्रारंभ अशी दोन युगाची संधी साधलेली असल्यामुळे अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला मुहूर्त म्हणतात. मुहूर्त केवळ एका क्षणाने साधलेला असला तरी संधिकाळामुळे त्याचा प्रभाव चोवीस तासांपर्यंत कार्यरत असल्यामुळे तो संपूर्ण दिवस शुभकारक मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या आराध्य दैवताची आराधना करून सत्पात्री दान करण्याची परंपरा भारतीय संस्कृतीत चालत आलेली आपणाला दिसते. या दिवशी दान करणाऱ्यांचे महत्त्व मदन रत्न या ग्रंथात पाहावयास मिळते. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला उपदेश करतात की युधिष्ठिरा, या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. या दिवशी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जीवाला आपल्या ठिकाणी धनसंपत्तीपेक्षा भावाची क्रिया किती महत्त्वाची आहे हे लहा माईसाच्या प्रसंगातून दर्शित केले आहे. डोमेग्राम या ठिकाणी सर्वज्ञांनी अक्षय तृतीयेला लहा माहिसाने आणलेल्या पाण्याच्या क्रियेचा स्वीकार करून तिच्या मनातील दुःख दूर करून आनंद प्रदान केला. हे आपल्या पुढील लीळेवरून लक्षात येईल. तर ऐकूया. अक्षय तृतीयाच्या दिवशी लखुबाईसाने सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मी सर्वज्ञांच्या ठिकाणी अक्षय तृतीया करीन. सर्वज्ञांनी लखुबाईसांची विनंती स्वीकार केली. मग तिने सुंदर उपहार बनविला. सर्वज्ञांचे सुगंधित तेल उटणे लावून मंगल स्नान झाले, पूजावसर झाला, सर्वज्ञांचे भोजन झाले. लहामाईसाने सर्वज्ञांना काही वेगवेगळे पदार्थ घागरीत भरून दिले. हे सर्व पाहून लहामाईसा मनामध्ये दुःख करू लागली की ही लखुबाईसा देवाची भाग्याची आहे. हिने सर्वज्ञांच्या ठिकाणी अक्षय तृतीया केली. मी निर्दैवी, दरिद्री, पापी, माझ्याजवळ काहीच नाही. मनातील हे दुःख सर्वज्ञांनी जाणले. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, हिने आम्हाला अक्षय तृतीया केली, तुम्ही का करीत नाहीत? लहामाईसाने म्हटले, जी, माझ्याजवळ काहीच नाही, मी निर्धन आहे. तिच्या मनातील श्रेष्ठ भाव जाणून सर्वज्ञ म्हणाले, जा, ही घागर आतून बाहेरून स्वच्छ धुवा, खोल पाण्यात बुडवून भरा आणि आम्हाला पाणी अर्पण करा. मग आम्ही तुमची अक्षय तृतीया संपूर्ण चरितार्थ करू. तिने आनंदाने म्हटले, हो का जी? मग गंगेवर गेली, घागर आतून बाहेरून स्वच्छ धुतली, खोल पाण्यात बुडवून पाणी भरून घेऊन आली व सर्वज्ञांना पाणी समर्पित केलं. सर्वज्ञांनी तिच्या क्रियेचा स्वीकार केला. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही तुमची संपूर्ण अक्षय तृतीया चरितार्थ केली हो. यावरून आपल्याला लक्षात आलेच असेल की या दिवशी आपण भावपूर्वक अक्षय तृतीया साजरी करणे किती महत्त्वाचे आहे. आपण केलेले दान कधीही क्षयाला जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून योग्यता प्राप्त होते व महानुभावांच्या भाषेत गोमटे प्राप्त होते. भावपूर्वक केलेल्या ईश्वर सेवेमुळे जीवाने पूर्वी केलेले दोष न्यून होतात. अन्य म्हणजेच देवता, पूजक लोक याला स्वर्गप्राप्तीचे साधन म्हणतात. परंतु ईश्वर साधकांना पुण्य मिळवून नश्वर असणारी स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वर प्राप्ती करायची असते. आपण सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.